एनवायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीने पर्यावरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिले जाणारे पुरस्कार जाहीर करण्यात आले या पुरस्काराचे वितरण शुक्रवारी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फिरोदिया सभागृह लॉ कॉलेज रोड पुणे येथे केले जाणार आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धेश कदम अध्यक्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ राजेंद्र मिर्जे उपाध्यक्ष विश्वेश्वर सहकारी बँक लिमिटेड पुणे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती क्लबचे अध्यक्ष आमोद घमंडे सचिव गणेश शिरोडे आणि खजिनदार सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली एनवायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गौरव पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला जातो यंदाचे हे सतरावे वर्ष आहे नमस्कार मी अमोद गमंडे मी एन्व्हायरमेंट क्लबचा अध्यक्ष आहे या चा यावर्षीच्या आमच्या पर्यावरणाच्या संदर्भातील जे पुरस्कार आहेत स्वरूप पु मी आपल्याला सांगतो हे पुरस्काराचं स्वरूपमध्ये त्यांना एक मानवचिन्ह एक रिसायकल प्लास्टिक पासून तयार करण्यात आलेला विशेष असा जॅकेट आपण देणार आहोत त्याच्यानंतर त्यांना एक त्यांच्या कार्याचं गौरव करणारं मानपत्र मिळेल त्यांना त्यांचा सत्कार होईल आणि शाल श्रीफळ आणि पगडी आणि मानपत्र अशा स्वरूपाचा हा सत्कार पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव असे दोन मोठे पुरस्कारी आहेत आणि बाकी दहा पर्यावरण गौरवचे त्यांना उत्तेजनार्थ आपण ट्रॉफी आणि मानपत्र देणार आहोत पर्यावरण भूषण गौरव सर एकूण तीन पुरस्कार आहेत तर त्यातला पर्यावरण भूषण हा डॉक्टर गणपती यादव मुंबईचे एक शास्त्रज्ञ आणि प्रख्यात प्राध्यापक आहेत त्यांना पर्यावरण भूषण हा गौरव मिळणार आहे त्याच्यानंतर आमचा दुसरा मोठा पुरस्कार हा पर्यावरण जीवन गौरव हा एका दीर्घ कालावधीसाठी पर्यावरणाची सेवा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देणार आहे तर या वर्षीची या पुरस्कारासाठी निवड हे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील दत्तशिरोळ सरकारी साखर कारखाना कोल्हापूर यांच्या यांची यासाठी निवड झालेली आहे आणि साधारण दहा हजार एकर एक क्षारपड जमिनीला त्यांच्या स्वतःच्या तंत्रज्ञानासाठी जे की त्यांनी आता पेटंटही घेतलेलं आहे ते तंत्रज्ञान उपयुक्त आहे त्या क्षारपड जमिनीची मीठ किंवा क्षार वेगळे करण्यासाठी आणि ती जमीन पुन्हा एकदा एक कामासाठी पुन्हा यूज होण्यासाठी हे आपला पंचवीस जुलैला होणार आहे शुक्रवार शुक्रवार पंचवीस जुलै सकाळी दहा ते एक या वेळामध्ये आणि भांडारकर प्राच्यविद्या विद्या इन्स्टिट्यूटचा जो फिरोदिया हॉल आहे त्या ठिकाणी हा पुरस्कार संपन्न होणार आहे जुलै ही तारीख आपण लक्षात ठेवा सिद्धेश कदम आणि ह्या पुरस्काराला आपल्याला जे दोन प्रमुख पाहुणे आहेत ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल ते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जातील आणि त्याचसोबत याबरोबर आमचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री राज मिरजे हे आपल्या पुण्यातील विश्वेश्वरय्या बँकेचे उपाध्यक्ष आहेत ते पण या कार्यक्रमाला त्यांचा वेळ देणार आहे